मित्रांनो, आज आपण मुलाखत घेऊया विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा. आज तेजाची गाडी राजाची भरपूर स्पीड लागला आज. आज फायनलला पण पात्र ठरलेले आहे. आज अं, तेजा कुठून घेतला आणि नानाने त्यात काय बघितली क्वालिटी की तेजाला घ्यायला लागला, त्यात सगळं नानांच्या कुठनं जाणून घेऊया. कारण नानांच्या तीन खरेदी झाल्या, नाग्या झाला, बदला झाला आणि हा तिसरा तेजा. मित्रांनो, विठ्ठल नाना आपल्या सोबत आहेत. आज अ, सुंदर अशी गाडी पाहिली नवीन खरेदीची. आज नवीन खरेदी कुठून घेतली सगळं जाणून घेऊया नानाच्या कुठनं. नाना, आता नाग्या पण घेतला, त्यानंतर दुसरा बैल आता ह्या तेजा. ह्या मला वाटते दोन तीन महिन्यात ह्या दोन खरेदी झाल्या.
हो, दोन तिसरी खरेदी.
ही तिसरी खरेदी.
हो.
दुसरी कुठली?
हा, ही बदला एक खरेदी घेतला आपण.
हा बदला एक घेतला. आता काल मला वाटते परवा दिवशी एक फायनल गाडी राहिली ना?
हो, राहिली, नागेची राहिली.
नाग्याची गाडी फायनल राहिली. आज अ, पहिलंच मैदान तेजाचं आणि तेजा आज फायनल राहिलाय. नाना, तुम्ही ही पसंती कोणाची होती, अजय शेठची का तुमची दोघांची?
ही सगळ्या अजय शेठ आमची सगळी प्रेक्षकाची पसंती होती.
हम्म.
किंवा आम्ही ह्याच्या अड्ड्यात अं, पुण्यापाशी बघितला होता मुळशी तिथे ते त्याच्यानंतर आमच्या डोक्यात बसला रे बैल घ्यायचा.
हम्म. हम्म.
आणि त्या मालकांना खुल्या मनाने सांगितलं, बैल दिला तर तुम्हालाच, नाही तर बैल माझा विकायचा नाही.
हम्म.
असं करून त्याने आम्हाला बैल दिला.
नाना, आता तुम्ही हा बैल मैदानात बघितला, बैलाचं शरीर बघितलं का त्याचा पळ बघितला?
हं. शरीर बी बैलाजवळ पिळदारा आहे आणि पळ बी चांगला आहे त्याचा.
हम्म.
आणि त्या माणसाने मग आपल्याला खुल्या मनाने बैल दिला.
हम्म.
दोन शब्दात आमचा विषय म्हटला, किचकिच नाही, काय नाही.
हम्म.
हो.
आता नाना, तुमचा अनुभव या क्षेत्रात अ, मोठा आहे. या क्षेत्रात तुम्ही बरीच बैल हाकलेली आहेत, मोठे एक एक नंबरची, दोन नंबरची बैल एक नंबरात नेलेली आहेत. ह्या बैलात अ, ह्यो बैल बघितला तेज आत्ता, कुठल्या बैलाची आठवण होती की बाबा ही बैल आत्ताच्या किंवा जुन्यातल्या ह्या बैलाची आठवण झाली म्हणून ह्यो बैल घेऊस वाटला?
हा, बैल भरपूर आहे ते बैल चांगला, म्हणजे बैल बी आपल्याला चांगला वाटला, त्याच्यामुळेच आपण बैल घेतला तो.
हम्म.
त्याच्यामुळे आपल्याला आम- ते नाव आमच्या डोक्यात, आम्ही डोक्यात ठेवलं की आमचा प्रेक्षक आमचं खुश त्यानं ठेवलं की बाद झाला, आम्ही सगळे खुश आहे ते.
हा.
ह्यासाठी आम्ही बैल घेतला. अजय शेठचं आमचं प्रेक्षक त्यानं खुश ठेवलं की सगळे खुश आहे आम्ही.
हम्म. पण आत्ता कुठल्या बैलाची आठवण करून देतो ह्यो तेजा की ह्या बैलागत पळ वाटतोय थोडा थोडा साम्य आहे?
ह्यो आहे सर्जाच झालाय दुसरा, सर्जा तर तसाच आहे.
हम्म.
सेम तसेच पळ बिळ तसाच आहे त्याचा.
हम्म. आता आज गाडी तुम्ही आणली राजाची आणि त्याची, का आता आज कायलाच असेल तुम्हाला त्याचं सुट्टीला स्पीड आहे का तोंडाला?
नाही का, जाग्यापासून बैल पळतोय मी, सुट्टीपासून बैल कडे पळतोय.
हम्म.
आणि त्याचा अनुभव आला म्हणून तर घेतला त्याला.
ना ना, तर तुमच्या कुठनं एक गोष्ट ना शिकाय भेटली आत्ताच्या मुलांना. ज्यावेळेस मोठी मोठी मैदानं पडत असतात, पाच लाखाची, सहा लाखाची, चार लाखाची, त्या मैदानात न जाता ज्यावेळेस आपल्या बैलाला वर काढायचे, छोटं छोटं एक दीड लाखाचं बक्षीस असली मैदानं करून गुलाला ठेवून मोठं पैरं होतात का हो नाना?
हो, होते ते होते, मोठं पैरे होते की त्यात गुलालात राहिले पैरे मोठं होते.
कारण आत्ता काय होते माहिती आहे का, जी नवीन पिढी आहे का नाही त्यांना मोठ्या मैदान डायरेक्ट बैल घ्यायचा, मोठ्या पाच लाखाचं मैदान पडले, पाच लाखाच्या मैदानात बैल न्यायचा. आता मी तुमचं निरीक्षण केलं, तुम्ही नाग्या घेतला, बदला घेतला, पण तुम्ही एक एक लाखाची बक्षिसाची किंवा एक्कावन्न हजार अशी मैदानं गुलाल केला. त्याच्यामुळे पुढे तुम्हाला माहित आहे ही मैदानं गुलाल जर बैल ठेवली तर मोठ्या बैलवाल्याचा फोन आपल्याला येणार.
पैशाला किंमत नाही हो यात, यात पैशाला किंमत नाही, नावाला आणि गुलालाला किंमत आहे.
हा हा
किंवा अशी एकात बी मिळत नाही ती, ती त्याला किंमत आहे.
हा
पैसे तुमचं असं किती कि- कमावा झाला किती घालावा त्याला किंमत नाही ती.
हा
पण हे न महत्वाची गुलाला किंमत आहे ती की याला कशालाच किंमत नाही.
हा
त्याच्यामुळे आम्ही ब- प्रत्येक गाड्या डोक्यात आमच्या असते गुलालात गाडी राहावा.
हा. ना ना तुमचा ह्यो एवढ्या वर्षाचा अभ्यास आहे का नाही तो आत्ता सध्या तुम्हाला कामाला येतो.
हो येते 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 आपल्या कामाला येते.
कारण काय माहिती आहे का, आता तुम्ही सगळं नियोजन तुम्हीच करता किंवा अजय शेठ असतील.
नाही नाही दोघं करत दोघं प- परत सगळे पोरं आहेत आमची त्या ग्रुपमध्ये विचारून आम्ही सगळे विचारून एकामेकाला सगळं.
हा. म्हणजे नाना सगळ्यांचा विचार घेतला तर नियोजन चांगलं होते म्हणा लागत है का ना?
हो चांगलं होते, हो नियोजन चांगलं होतं.
आता आज राजा राजा पण पळाला आणि तेजा बी. आज राजाचं काय सांगसाल?
राजा बैल नंबरातला जाऊन चांगलाच पळाला बैल ती.
हा
पायरा बी आमचा रात्री झालाय.
हा
रात्री त्याने एक वाजता आम्हाला फोन केला, त्याने सांगितलं बैल येतो घेऊन.
हा हा. आता नाना तुम्ही पैराचा विषय काढला म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो आवर्जून. आता ज्यावेळेस तुम्ही मोठे बैलगाडा मालक आणि मोठे जाकी म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात संबोधला जाता, तुम्हाला पण अडचणी येतात का हो?
हा आम्हाला तर लय अडवण आणतात, नुसतं म्हणायचं आहे नाना मोठा आहे, नुसतं तोंडावर बोलतं ते आणि मागं कानाला लाता घालतं ते.
हा हा हा
असं बैलवाला येतं आणि जीवर काढलं तर आपण तीच, दुसरं कोण नाही तर.
हा म्हणजे असं पण होतं या क्षेत्रात.
ह्या क्षेत्रात असंच आहे. काल एका नाका चार दिवस खेळून खेळून रात्री अक्का अख्खा दिवस काल तिथे घालव, तीस पहाटे तीन लाईत गेलो अजय शेट मी, अख्खा दिवस घालावला आणि परत फोन उचलायचं बंद केलं त्या माणसानं.
हा हा हा
आणि त्या माणसानं नाव घेतलं तर पब्लिक सुद्धा ला लाजल त्या माणसाला, असला माणूस आहे तो.
हा
आपण एवढं त्याचं उघड करायला नको आता.
हा. मित्रांनो आता नानासारखी लोक आहेत ना, एवढे दिग्गज ड्रायव्हर असल्या नानासारख्या ड्रायव्हरांना बैलगाडा मालकांना जर अडचणीत असतील तर सामान्य मालकांना किती अडचणीत येईल तुम्हीच आता विचार करा. जसं नाण्याने सांगितलं पायरा फिक्स झालेला, पण काय कारणास्तव पायरा तुटला. आणि आज नाना तुम्ही आता हा राजाचा पायरा काय बघून केला की बाबा ही गाडी गटून, तुमचा अनुभव मोठा आहे पण तरी देखील आता हे पण नवीनच आहे, ह्याचा अंदाज तुम्हाला नव्हता का? असं वाटलं की बाबा गाडी ही पळलच चांगली?
हा आम्हाला फक्त डोक्यात आमच्या गाडी गुलालात राहावी, पहिलं मैदान आहे आमचं, पोरं बिरं सगळी भरपूर लांब लांब पोरं बी आलेत बाहेर होती ती, त्यासाठी आम्ही हे पायरा केलाय, गाडी राहणार म्हणून या हिशोबाने पायरा केलाय आणि राहिली गुलाल.
हा. हम्म. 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 हम्म.
ना ना आज तेजाच्या गाडीवर तुम्हीच बसला, तर भरपूर दिवस झाले तुम्ही गाडी नव्हती आणली, मागे आणली, पण तुम्ही मुशरफ ड्रायव्हरना तुमच्या शिष्य आहेत त्यांना चान्स देत होता. आज तुम्हाला पण माहिती होतं तुम्ही बसताय तर ही गाडी गुलालात राहते.
हो नाही, पोर असते ते राहिल्याची, पण कसं आहे आपल्याला हे कसं आहे ती बी शिकून निघाली पाहिजे पोरं.
हा
सगळं आपणच आपल्याला खायला पाहिजे म्हणून चालत नाही, सगळ्याला वाटून खाल्लं तर या या
हा म्हणजे जसं विठ्ठल ड्रायव्हर म्हणले की अख्ख्या महाराष्ट्रभर नाव आहे, तसं तुमचे शिष्य आहेत त्यांची बी नावं झाली पाहिजे.
झाली पाहिजे, त्यांची बी झाली पाहिजे. आपले पोर आहेत, फॅन्स पोर, ते सगळ्यांची चर्चा झाली पाहिजे.
मुश्रीफ ड्रायव्हर आहेत ती किंवा तुमचं सनी ड्रायव्हर आहे ती.
ड्रायव्हर आहेत ते, दोघं चौघं अजून आहेत, मोहळच आहेत दोघं, भरपूर आहेत.
हम्म. आता मित्रांनो अजय शेठ आहे ती. अजय शेठ, आता तुमचा आणि नानांचा संबंध किती वर्षापूर्वीचा आहे तो?
घरातलंच आहे आम्ही, भाऊ आहेत ते.
हम्म. भावच आहे.
हो.
मग आता तुम्ही एवढ्या वर्ष झालं नाना या क्षेत्रात आहे ती, पण आता मला वाटते नाग्यापासूनच तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आला.
नाही नाही, बैल आहे ती की आमची, वीस पंचवीस वर्ष झालं बैल आहे ती.
हम्म. बैल आहे ती.
हो, झालं मोठ्या मोठ्या मै- मैदानात राहिलोय आम्ही.
हा
हिंद केसरी झाली सुद्धा इथे, पण कधी असं समोर नाही आलो,
हा कारण तुम्ही आम्हाला कॅमेऱ्याच्या पुढे कधी दिसला नाही.
कधीच नाही, कधीच नाही.
हम्म.
आत्ताच नानामुळे येतोय जरा.
हा. आता आज किती वाजता आला मैदान?
आज अं, सकाळी दहा वाजता
हम्म. आता शेट तुमचा बिझनेस काय आहे? कारण माणसाच कसं आहे आजकाल लोक पैशाकडे जास्त पळायला लागले, तुम्ही या क्षेत्राकडे वळायला लागला.
अं, सोन्या चांदीचा बिझनेस आपला, गोल्डचा.
सोन्या चांदीचा बिझनेस म्हणलं तर तुम्हाला आता निवांत जर राहिलं दुकानात बसलं तरी काय टेन्शन नाही.
हो, आत्ता फक्त ड पुन्हा नाग्यापासून सुरुवात आम्ही केल्या फक्त नानांसाठी. आता नानांसाठी ना, नानांचे जे चाहते आहेत, फॅन्स आहेत त्यांच्यासाठी.
हा हा
नाहीतर काही एवढा वेळ पण मिळत नाही. आता आज आलो मी, शक्यतो संध्याकाळी का उद्या संध्याकाळी जाणार माघारी.
हा शेट आता ह्या क्षेत्रात आता बिझनेस तुम्ही करताय ते तर झालं, सगळेच चार पैसे कमासाठी कोण ना कोण काहीतरी करत असतो, कोण जॉब करत असतो, जसं तुमची सांगितलं बिझनेस. ह्या क्षेत्राविषयी काय सांगचाल, काय वाटतं बैलगाडी क्षेत्र म्हणल्यावर?
काय गरिबाचं क्षेत्र नाही आणि थोडक्यात ते चांगल्यांचं पण नाही, कारण काल आम्हाला असा अनुभव आला आहे पायऱ्याविषयी.
हा
आमचा हा पायरा रात्री दहा साडे दहा मला वाटतं किती अकरा एकच्या आसपास झाला आहे, फिक्स झाला.
हा हम्म.
त्यामुळे क्षेत्र आता काय त्याला सांगितलं तुम्हाला, चार दिवस आम्ही त्या माणसाच्या ह्याच्यावर राहिलो, बिंदास राहिलो होतो.
हा
आणि काल दुपारपासून मला वाटतं चार वाजल्यापासून फोनच उचलायला बंद केलं त्याने. तिथनं मग सगळं मग इकडं पळापळ करून हे करून प- पायऱ्याचं नियोजन केलं. त्यामुळे गरिबाचंच नाही, चांगल्यांसुद्धा काय आता थोडक्यात नाही राहिले क्षेत्र. माणसाच्या शब्दाला किंमत पण नाही राहिली. माणूस आत्ता बोलला तर तासाभरात पलटतोय असं झालं आता. त्यामुळे नाही काही.
आता तुमच्याकडं नामवंत बैल झालं, तुम्ही सांगितलं फायनल पण मोठं मोठं आहे ते.
तरी देखील अं, या क्षेत्रात तुम्हाला अजूनही अडचण येते, नानासारखे जॅकी बैलगाडा मालक तुमच्या सोबत येते. काय या क्षेत्रात अं, पैसा जास्त माणसाला कमवायचं झाले असं झा- असं झालंय बहुतेक.
हो, पैसा शब्द राहिला नाही माणसाचा, पैसा बघतोय पहिला पैसा.
हम्म. हम्म. हा.
त्यामुळे आता काय, कारण आता माझी पण बैल मला वाटतं पंचवीस सत तीस वर्षापासून आमच्या घरी आहे.
हा.
ती बैल मला वाटतं वय आणि वायदीचा विषय नव्हता त्यावेळेस, कधी आम्ही वायदी घेतली पण नाही.
हा.
एवढं फायनली घेत आहे ते मला वाटतं एक मोठ्या मोठ्या मैदानातल्या चांगल्या मोठ्या बारक्या मैदानात शंभर दीडशे ढाली घरात आहे ते.
हा.
पण आता ही पूर्ण क्षेत्रच गेलं बदलून पूर्ण, आणि त्याचा चांगला अनुभव काल आम्हाला आलाय.
हा. हा.
<laughs>
ना ना आता गरीब बैलगाडा मालक आहेत जुने, आता नवीन पडलेत ह्यात. ती मला काय बोलतात माहिती आहे का, आम्हाला बी माणसं भरपूर फसवतात, पायरा करतो करतो म्हणतात, ते करत नाही ते किंवा पायरा भेटत नाही बैल. त्यांना काय सांग चला नवीन बैलगाडा मालकासनी, आता तुम्हाला अनुभव आले.
ज्याला नाद आहे का नाही गरीबाला, त्यानं अर्धा एकर बाजूलाच काढून ठेवायची तर या क्षेत्रात नाव होणार, नाहीतर त्याचं नाव होऊ शकत नाही.
हा. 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 हा.
त्यानं अर्धा एकर नाही म्हणूनच आपल्या बाजूला काढून ठेवायची, आधी डिपॉझिट घेऊन ठेवायचं, ह्याला दे त्याला दे, त्याच्यावर ही नाद होत नाही.
हा. हा.
गरीबाचं काम नाही राहिलं. आणि शब्दाला जी किंमत किंमत आहे ती ना अजून बी सांगतो, जो खाली जोपर्यंत बैल येत नाही तोवर बैल आपल्याबरोबर पायरा आहे म्हणून तिने धरायचा बी नाही, एवढं निश्चित आहे या क्षेत्रात.
हम्म. हा. ना ना आता आत्ता असं व्हायला लागले.
पहिली जी शब्दाला किंमत होती ती किंमत नाही आता ती.
हा.
आणि
आता पूर्वी किती दिवसापूर्वी पहिलं तुमचं फिक्स व्हायचं, कारण तुम्ही मोठ्या गाड्या हाकलेल्या.
पहिले सहा सहा महिना पहिरं फिक्स असायचं पहिले, आणि त्यावेळेस फोन बी नव्हतं.
हा. हम्म.
त्यावेळेस सांगितलं ना ह्या अड्ड्याला आपली गाडी आणायची आहे, तर त्या अड्ड्यातच विषय निघणार.
हा. हा.
तोपर्यंत मध्ये आधी सुद्धा सांगणार ना की आपल्याला ह्या अड्ड्याला खेळायचे म्हणून. आता तसं नाही, तो सारखा सावध करायला लागतोय तरी गांडावतोच, असा खेळ झालाय आता.
हा. हा. हम्म. म्हणजे आता सध्या हे सगळ्यां सगळ्यांनीच कळाले की बैलगाडा क्षेत्र चालत असेल तर गरीबाचं नाही आणि ह्याला पैसा लागणारच.
गरीब पैसा पैशाच्यावर नाही, पैसा फेकून तमाशा देखो अशी तरा झाली आहे.
हम्म. हम्म. ना ना आता हे तुम्ही जसं सांगितलं ना आत्ताचा हे अनुभव, मी त्या दिवशी बाबा निकम कोडोली त्यांची मुलाखत घेतली, त्यांना विचारलं तुम्ही ह्या क्षेत्रात काय कमावलं. आता त्यांनी तुमचं पण नाव काढलं, विठ्ठल ड्रायव्हर आपल्या गाडीवर असायचे, चांगले संबंध आहे ते. त्यांनी काय सांगितलं मला की मी ह्या क्षेत्रात काय कमावलं नाही, माझी दीड एकर जमीन ह्या क्षेत्रात गेली.
हो बरोबर आहे. त्यांची जरा की पेन्सिल हे पेन्सिल असून ते गा- गायला आले या क्षेत्रात.
हा. त्यांच्या कुठल्या कुठल्या बैलांच्या गाड्या हाकल्या?
बिरजा बिरजाची गाडी हाकली मी त्यांच्या, बिरजा म्हणून बैल होता त्या बैलाची गाडी हाकली, चांगला बैल पळाला होता, ते नाव बी केलं बाबांचं.
हा. हम्म. हम्म.
आता नाना ह्या क्षेत्रात आहे का नाही सगळ्यांना व्हायरल व्हायचे, सगळ्यांनी फेसबुक इंस्टा किंवा युट्यूबवर दिसायचे. आता जी फॅन लोक आहेत ना तुमच्याविषयी जी कमेंट्स करणार की बाबा विठ्ठल नाना आम्हाला एक नंबरला दिसले पाहिजेत, कधी दिसायला एक नंबरच्या जशी तुमची रेंज आहे की बाबा तुम्ही ड्रायव्हर म्हणून कायम एक नंबरला राहणार आहे, ठरलेलीच गोष्ट आहे, पण बैलगाडा मालक म्हणून सगळ्यांची इच्छा आहे.
आम्ही आता कसं काय आहे माहिती आहे का, ही सगळी सगळ्याच्या हौसासाठीच आम्ही बैल घेतोय आणि त्यांची सगळ्याची हौस ही पुरी करणार.
हम्म.
ही पहिली जी नाव होती हाय असं आम्ही हे नाव ठेवणार.
हम्म. हम्म. हा.
सरांचं हे सगळं टोटल नाव आहे असं राहणार आमचं.
हा.
त्यामुळे फॅन्सला काय काय कमी पडून देणार नाही. त्यांच्या आशयासाठी आम्ही सगळं पूर्ण करणार.
हा.
तर बाकीची काय बी कमी करते ती त्यांच्या काय आता काय त्याचा काय हात धरा येत नाहीत आपल्याला, पण त्यांच्या बुद्धीला पटले पाहिजे.
हा बरोबर. हम्म. मित्रांनो, जसं तुम्ही नानांच्यावर प्रेम करताय तसंच नाना तुमच्यावर प्रेम करतायत, कारण त्यांनी सांगितलं जी चाललंय बैलगाडा क्षेत्र ते पहिल्यापासूनच आहेत, नाद पण आहे त्यांना पहिल्यापासून, पण नाव फक्त प्रेक्षकांच्यासाठी करायचे आणि सगळ्या प्रेक्षकांच्या नाना तुम्ही इच्छा पण पूर्ण करताय.
हो हो ते सगळ्याच प्र आपल्याला नंदीच्या आशीर्वादानं सगळी पूर्ण नंदी साथ देतात म्हणून आपण तरी काय करतोय, नंदीची साथ आहे आपल्याला भरपूर.
हम्म. हम्म. नाना आता बैल घेताना काय बघता होत्यात? आता तुम्ही तेजा घेतला, तेजात काय बघितलं?
काय पळी आपला त्याचं शरीर बिरीर बघून घ्यायचं.
हम्म. आता म्हणते ती जात बघितली पाहिजे, बैल देखना पाहिजे, असं आहे का?
काय नाही, बैलाच्या गाडीत धमक पाहिजे, कशाला जातो गोत पाहिजे त्याला, सगळं होते.
हम्म.
बैल बैल पळा पळा असले त्याला काय आता.
आता जुन्या क्षेत्रात आणि आत्ताच्या ह्या क्षेत्रात काय फरक जाणवतो तुम्हाला?
आता क्षेत्र लय झाले, आता लय भंगार क्षेत्र झाले का झाले.
हम्म.
जुनं पहिलं निकाल पंच जे अंतिम निकाल तोच कॅमेरा बिमेरा काय नाही तो तोच निकाल अंतिम राहायचा.
हम्म.
आता काय नाही, कॅमेरा असून बी भांडणं सगळंच कालवाच आहे.
हम्म. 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 आता नाना कसं आहे माहिती आहे का, जसं माणसाचं वय ब- वय होईल किंवा बैलाचं जनावराचं मुख्य जनावराचं वय होईल तसं तसं सगळं कमी कमी येत जातं. आता तुमचं वय पण जास्त झालंय, आता प्रेक्षकाची इच्छा काय माहिती आहे का, शेवटपर्यंत तुम्ही गाडी हाणलीच पाहिजे.
आता कसं आहे ना, आता माझं जसं वय होईल तसं कमी, मग दुसरं केलं ते केलं ते चार तयार केलं ते माग त्या त्या इथंच आपलं नाव चालवत होतं, सगळं प्रेक्षकाचं नाव चालवत होते.
हा. हा.
त्या इथं मागं चार तयार केलं. तर
ना ना आता सगळ्यांना असं वाटतं की बैलगाडी मालक बैलगाडा ड्रायव्हर आहेत ती पैसे लय कमावते ती, आणि त्यात त्रास काय काय ती सांगा सगळ्यांना.
कमावणार यात भरपूर आहेत पैसे कमावणार, त्या पैसे कमावण्याला काय अर्थ नाही.
हम्म. हम्म.
पैसे इमानदारनं कमाव, इमानदारनं जे वागा ते तर त्याला किंमत आहे.
हम्म.
तर ह्याच्या त्याच्या ताटात ओढून खाऊन खाऊन उपयोग नाही ना त्याचा काय.
हा.
असे भरपूर आहेत ते ड्रायव्हर दिसतात, पण तसं कोण कोणी करू नये, कोणा पोटावर पाय देऊ नये,
हा. हम्म.
एवढीच इच्छा आहे.
त्रास काय यात किंवा बैलगाडी हाकताना ही त्रास होते ती?
काय नाही पडल्या इथं तर मालक दोन बिस्किटचं पुढे घेऊन परत म्हणत ते भाय का बारान जातं, तर मग परत त्याला आठवतो की आपण काय केलं, मग ह्या माणसाला कसं बोलून त्या माणसाला कसं विरोधात वागलं, मग त्यावेळी ध्यानात येत, तवर येत नाही, तोपर्यंत काय ध्यानात येत नाही.
हा. हा. आता आजच्या गाडीच्या स्पीड बद्दल काय सांगचाल? कारण नवीन खरेदीची चर्चा भरपूर आहे, डायरेक्ट तुम्ही आज मैदानात काढला.
नाही, गाडी चांगली पळाली, त्या नंदीने आपल्याला दोन्ही नंदीने साथ चांगली दिली, राहिलीच भावांचं आमचं सरांचं नाव ठेवलं, शेत आमचं समाधान आहे पब्लिकचं.
हा. हम्म.
शेता
आज अं, तुम्ही पोरांची तुमच्या कायम नावं घेता, कोण कोण असते तो? कारण जी बॅकग्राऊंडला टीम असते ती पण महत्वाची आहे ह्या क्षेत्रात.
मलाच नाव जेवढी सांगायचं म्हणजे एकाचे नाव मला सांगायला एक ते पोर राहिले बरोबर.
हा.
टोटल आमची म्हणजे गाडी जरी अशी बैल जरी दोघं तिघं घेऊन आली तरी एक मागणं टू व्हीलरवर गाड्या करून पोरं आट्यात हजर होते तीच.
हा. हा. ना ना, ह्यात माणसं मोठी पण होते ती.
मोठी मस्त होणार होती ती गोरगरिबासनी लुटून
हा.
झाले पण काय.
आणि झाली ती.
हा. आता जसं नानाने सांगितलं, नाना आता मोठ्या मोठ्या मैदानात न्याय आपला तेजा आणि नागे ही गाडी दिसेल का कधी?
अहो दिसणार की त्याला काय दिसणार,
आता ह्याचं कुठली खानशी फिट आहे?
दोन्ही खांदे
दोन्ही खांदे बाहेर ना.
बाहेर नाही, आता आता बाहेरनच पळाला शेम चारी खांदे.
हम्म. तर मित्रांनो, ही जोडी नाग्याची आणि तेजाची पण आपल्याला दिसेल. हा, ही पण साथीदार आहे ती रवी भाऊ आहे ते. रवी भाऊ, काय सांगचाल आज नानांच्या सोबत आणि अजय शेठ यांच्या सोबत तुम्ही आज बसलाय, आज काय वाटते भावना? आज फायनलला गाडी राहिली.
नाही, गेले आम्ही सहा महिने झालं ज्या गोष्टीसाठी धडपडत होतो ती गोष्ट आज आम्हाला म्हणजे भेटली.
हा. हा.
सहा महिने झालं म्हणजे आम्ही म्हणजे वस्तू हुडकत होतो, पण ती आत्ता आम्हाला भेटली.
हा. हा.
पण ती वस्तू भेटल्यानंतर त्या वस्तूला पैरा करायला, जसं रणजित सर म्हणले मी एकसष्ट लाखाचा बैल घेतला आणि मला पहिल्याच मैदानात अडीच लाख रुपये वायदी द्यायची वेळ आली.
हा. हा.
तशी कालची आमची अशी परिस्थिती होती की बैल एवढा घेतला, ज्या माणसाला पैरा केला त्याच्या भरोशा बैल बोलवला एवढ्या लांबून, पण त्या माणसानं काल रात्री पाच वाजता नाही म्हणून सांगितलं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मग बैलाला पैरा कुणाचा करायचा?
हम्म.
बाबू शेठच्या घरी गेलो, बाबू शेठचा आज पैरा ठरलेला होता, त्यांनी पैरा मोडून बैल दिला आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानं आपल्या नानांच्या ह्याच्यासाठी बै शब्दाखातीर बैल पैरा आज मिळाला.
शब्दा खातीर.
पण ज्या माणसांच्या भरोशा आम्ही बैल बोलवला त्या माणसाने आम्हाला पैरा दिलाच नाही.
हम्म.
म्हणजे त्याच्यात पण राजकारण करणारे लय लोक आहेत ती, ते ज्यांच्यासाठी नानांनी केलं त्यांच्यासाठी नानांसाठी ती लोक काय वेळेला उभा राहिली नाही. म्हणजे गरीबाला म्हणते ती क्षेत्र नाही, त्यातला प्रकार काल आम्ही अनुभवला. रात्री दोन वाजेपर्यंत आम्ही ह्या गोष्टीचा म्हणजे अनुभव पक्का घेतला.
हम्म.
एवढी तर म्हणजे वाईट क्षेत्र आहे एवढं.
बघा मित्रांनो, भाऊंनी सांगितलं जसं की क्षेत्र जेवढं चांगलं आहे तेवढं वाईट पण आहे. ह्यात आत्ता गोरगरिबाचा नाना हे खेळ राहिला नाही म्हणजे, है का ना?
नारायण नारायण.
ज्याच्यासाठी तुम्ही अहोरात्र केलं ती माणसं सुद्धा तुमची नाही.
हा.
ती तुमच्या वेळेला ती तुम्हाला उभा राहतील याची तुम्ही गॅरंटी कधीच घेऊ शकत नाही की ती माणसं तुम्हाला उभा राहतील त्या वेळेला.
हा. हा.
आणि विश्वास कुणावर ठेवू शकत नाही या क्षेत्रात, एवढं तर नक्की आहे.
बघा मित्रांनो, ह्या क्षेत्रात विश्वास कोणावर ठेवू शकत नाही, भावांनी जसं सांगितलं. मित्रांनो, हे मालक आहे त्यांच्या कुठनंच खरेदी झाली आहे तेजाची. नानांना आज तुम्ही बैल दिला, आज तुम्ही बैल दिला नानांच्या सारख्या बैलगाडा मालकाला, ड्रायव्हरांना, आज तुमचंही नाव या क्षेत्रात होणार आहे.
ते काय आहे, मला बैल विकायचाच नव्हता पहिले.
हम्म.
लय फोन आले मला बैलासाठी, मी कोणालाच दिला नाही बैल.
हा.
पण मला असं बाहेरून एक फोन आला, नानाच नाव सांगितलं, म्हणलं देणार बैल नानाला. मग मी माझ्या मनाने नानाला बैल दिला.
हा. हा.
आमचा काय सौदा वगैरे असं एवढं काही नाही, असं एकदम प्रेमाने झालेलं आहे सगळं, दोन दोन शब्दात.
हा. हा. हा.
हो, बाकी काय
म्हणजे तुम्हाला पण पैसा जास्त हवेच नाही.
नाही नाही नाही, नाना जे बोलले तेवढ्यावरच झालेलं आहे, बाकी काही नाही.
हा. आता आज फायनलला गाडी नानांनी ठेवली, आज काय भावना आहेत? कारण घाटावर ह्या जो तो नाव करायसाठी येतो.
तर बैल तो नाव करायसाठीच दिलेला आहे नानाला.
हम्म.
किंवा आमचं तर इतक्या लांब येणं जाणं होत नाही ना, जालन्याहून इथं यायचं, इथून परत घरी जायचं.
हम्म. हम्म.
बैल इथं नानाकडे राहिला तर पळल बी चांगला आणि बैल पळू शकतो.
हम्म. हम्म.
आणि आज त्याची विशेष म्हणजे तो उजवीनं पळाला, त्याची कच्ची दोर आहे, डावीने आणखी डबल स्पीड लावतो बैल डावीला.
हम्म. हम्म. हम्म.
आज कच्च्या धुरीला असून तो फायनलला राहिला म्हणल्यावर बैल नाव करू शकतो नानाचं बिन अजय शेठचं पण.
हम्म.
हम्म.
म्हणजे आज तुम्हाला मनापासून खुशी झाली की बाबा नानांना बैल दिला आणि सार्थक झालं.
वा वा, सार्थक झालं म्हणजे काय विषय का काय, आनंद झाला. आणि माणसं पण चांगले लाभले ना आपल्याला सोन्यासारखे, अजय शेठ तसे ते सोन्याचे दुकानदारच आहेत.
हम्म. हम्म. हा.
<laughs> आणि नाना पण, नानाच बद्दल तर काही सांगायचंच काम नाही, कोण सांगायचंच काम नाही, त्यामुळे काही विषयच नाही.
महाराष्ट्रात नाना फेमसच आहे. हम्म.
आणि त्यांचं नाव झालं आणि माझ्या बैलाचं बी झालं तरी खूप झालं, काही अडचण नाही.
हा. नाना आता त्यांनी सांगितलं खास तुमच्यासाठी बैल दिला, त्यांची इच्छा नव्हती बैल विकायची. काय दोन शब्द त्यांच्याबद्दल सांगचाल?
त्यांनी कारण मग आम्ही जे म्हणजे डाय डायरेक्ट मागितला नव्हता, मी त्यांना म्हणलं बैल विकायचं का याच्या अड्ड्यात या पुण्यात तिथे, त्यावेळेस म्हणले बैल आमचा विकायचा नाही, आम्हाला नावासाठी ठेवायचं. आणि परत पप्पू मोलांना तिथे गेले की म्हणले नानाला बैल घ्यायचा की यांनी सांगितलं, अं, दिला बैल नानाला. तिथं दोन शब्दात त्यांनीच व्यवहार केला आणि बैल ठरला. बैल व्यवहार करून पंधरा दिवस आम्ही झालं, पण आम्ही कोणाला कालवाच नव्हता केला.
हा. तर मित्रांनो, असं नानांचा आणि त्यांचा संबंध चांगला आहे. ते नानांनी असं काही सौदा करायचा म्हणून त्यांना फक्त विचारलं की बैल बाबा द्यायचा का, ते म्हणले नानाच्यासाठी आम्ही फक्त बैल दिला, आमच्या काय मनात बी नव्हतं. नाना होते, अजय शेठ होते म्हणून बैल दिला. आता आज त्यांची इच्छा पण पूर्ण केली आहे, आज फायनलला राहिली. आता फायनलला पण तुमचा चांगला नंबर होईल आणि नानांना मी शुभेच्छा देतो नाना की आज त्यांची जी इच्छा पूर्ण केली ती अशीच इच्छा तुम्ही कायम पूर्ण कराल. धन्यवाद.